नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे काजूचे रोपं दाखवत आहे. तर आता हे 15 दिवसाचे रोपं झालेले आहेत.
काजूच्या झाडाच्या खाली जे काजू पडलेले असतात ते रस्त्यावर पडलेले काजू आणले होते. तर हे बिया लावल्या होत्या मी त्याच्या, पूर्ण पिकलेले काजूचे फळं होते ते. आणि 15 दिवसानंतर हे उगवून आलेले आहेत. मला माहीत नव्हतं येतील का नाही, पण ते आले. म्हटलं काजूचं रोप कसं असतं ते तुम्हाला दाखवावं. अजून ह्या बिया उगवत आहेत.
माझा मुलगा रत्नागिरीला गेला होता, तर रस्त्यावरती काजू पडलेले होते, 4 काजू पडलेले होते, त्यांना ते फळं पण होते. तर त्यांनी ते आणलं होतं. तर 3 चॉकलेटी कलरचे होते आणि एक पिवळ्या कलरचं होतं, मोठं फळ होतं जरासं पिवळ्या कलरचं. तर मी ते पहिल्यांदाच पाहिलं ते काजूचं बी आणि म्हटलं बघूयात येते का, आणि ते लावले मी या कुंडीमध्ये. आणि 10 एप्रिलला हे उगवून आले. मी 25 मार्चला हे लावलेलं, 10 एप्रिलला हे उगवलेलं. आणि हे दिसत आहे तुम्हाला, हे काजूचे टरफलं पडलेले आहेत. आणि हे काजूच्या जे काजूचं फळ असतं ते सुद्धा अजून तसंच आहे. आणि हे 15 दिवसाचे आता रोपं झालेले आहेत. तर हे मी पहिल्यांदाच हे रोपं सुद्धा पाहत आहे. आणि मला माहीत नाही याला किती दिवसांनी फळं येतील आणि किती उंच वाढतील ते काही मला माहीत नाही, पण मी येतात का म्हणून पाहण्यासाठी लावले होते आणि ते चांगले रोपं झालेले आहेत. तर पहिलं जे रोप उगवलं होतं ते हे रोप उगवलं होतं आणि ते पिवळं काजूचं फळ होतं त्याचं आहे हे. तर याचे पानं अशी आहेत आणि हे नंतर काळ्या जरासा चॉकलेटी कलर होता आणि त्याचे हे 2 रोपं आहेत. तर ह्याला खाली असे कोंब नाही फुटलेले आणि पलीकडं जो पिवळा होता काजू त्याला हे असे कोंब फुटलेले आहेत.
तर हे काजूचे रोपं आता मला दुसऱ्या कुंडीत लावायचे आहेत आणि हे 15 दिवसाचे रोपं आहेत. यांची वाढ खूप फास्ट होते आणि 10 एप्रिलपासून, जेव्हा 10 एप्रिलला उगवले त्यानंतर हे इतके मोठे झालेले आहेत. आता ही कुंडी जर बदलली नाही तर हे रोपं याच्यामध्ये खराब होतील. पण मी आपलं याच्यामध्ये साधीच माती होती, याच्यामध्ये काही नाही टाकलेलं आणि खाली कुंडी झाली होती म्हणून ते असंच मी लावून दिलं होतं, तर ते उगवलेले आहेत. तर काजूला किती दिवसांनी फळ वगैरे येतं ते मला माहीत नाही. आणि याची झाडं मी सर्च करून पाहिले, तर खूप मोठे झाडं असतात याचे, पण आंब्याचे झाडं असतात तसे असतात. तर हे कुठेही लावावे हा मोठा प्रश्न आहे. सफरचंदाचं रोप आणि हे गुलाबाचं रोप एकत्रच होतं आणि ती कुंडीच खाली पडली आणि फुटली. तर उन्हाने ह्याचा हा फांदी जळालेली आहे आणि एक फांदी चांगली आहे. त्याच्यामध्ये 2 कलरचे गुलाब आहेत, याला फुल आलेलं आहे आणि हे एकदम व्यवस्थित राहिलेलं आहे. खाली पडलं पण मी ह्या छोट्या बाउलमध्ये लावलेलं आहे. परवा दिवशी पडलं होतं ते, तेव्हाच लावलेलं, पण मला वाटलं सुकते का, पण नाही सुकलं, व्यवस्थित आहे. तर मी 8 दिवस झाले असतील मी कमळाचा व्हिडिओ केलेला होता. तर त्याचे पानं पहा तुम्ही, साईज पहा किती मोठी झालेली आहे. मला असं वाटलं काय माहिती काय होईल, होईल काय नाही मोठी साईज, पण चांगली मोठी साईज झालेली आहे. तुम्ही हवं तर तो व्हिडिओ पहा आणि त्यामध्ये जी साईज होती पानांची ती पहा आणि नवीन नवीन पानं येत आहेत हे पहा. तर हा प्रयोग करायला हरकत नाही. कुंडीमध्ये ठेवल्यामुळे याचं खूप छान असं पानं झालेली आहेत आणि रोपं सुद्धा खराब झालेली नाहीत आणि नवीन नवीन पानं पण येत आहेत आणि खूप सुंदर दिसत आहे पानं सुद्धा. तर ते मातीमध्ये ठेवल्यानंतर ते पॉटमध्ये आपण माती जेव्हा टाकतो आणि जेव्हा ते ठेवतो, शेवाळ धरतं, खूप घाण होते, पाणी काळं होतं आणि सारखी मग ती बदलण्याची झंझट पण असते. पण हा प्रयोग माझा खूप सक्सेस झालेला आहे. तुम्ही सुद्धा असं करू शकता कमळाच्या बिया आणल्या तर. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.